सनी बोलतोय, बोला ना.
हा, काय म्हणतो ते ट्रॅक्टरचं म्हणलं.
ट्रॅक्टर येणार आहे उद्या. ते दांडगेंनी 6.5 एकर घेतलेलं आहे. ते अण्णाचं होतं ते.
कोणचं अण्णा?
दीपक पत्रे.
त्यांचं घेतलं का?
हा.
कुठं?
ते म्हणजे तुम्हाला माहित नाही कुठं आहे बाबा.
म्हणजे गट नंबर 35 मध्ये?
हा.
गट नंबर 35 मध्ये घेतलं का वांगीला?
हा.
कधी?
कधी तुम्ही येऊन विचारा ना त्यांना कधी घेतलं, ते सांगतील तुम्हाला.
अहो, पण हिचे वाद चालू आहे, कसं काय घेतलं त्यांनी?
आणि तुम्ही त्याच्यासाठी ते विचारित होते, बोलवत होते ना, तर तुम्ही येऊन जायचं त्यांच्याकडं, कसं घेतलं काय ते तुम्हाला सांगतील ते.
कोणते ते दांडगे का?
हा, दांडगे.
मग आता उद्या येणार आहे का ते?
हा, उद्या येईन त्यांचा ट्रॅक्टर नांगरायला तिथं.
त्यांना म्हणा येऊ नका ना, हे चालू आहे आपले.
हा, मग तुम्ही त्यांच्याकडे येऊन जा ना. तुम्ही ते येऊ नका म्हणतो हाणामारी ते परत तुम्ही उद्या आडवं आलं म्हणजे ते राडे घालायचे ना.
म्हणजे हानते का आम्हाला ते?
मग तुम्ही आडवे आले तर ते करणारच ना.
आणि मारू शकते का?
आता ते त्यांना माहिती मारू शकते का काय करू शकते. तुम्ही पहा, ते येतील उद्या मग.
त्यांना म्हणा काही राड ना घालू, आम्ही कायदेशीर चालू आहे आमचं कारवाई.
हा.
हा, मग तेवढं.
हा, आता तुम्ही त्यांचा ट्रॅक्टर येईन, त्यांनी सांगितलं तुम्हाला. मी तो अमोल मित्र आहे माझा म्हणून सांगितलं, त्याला बोलवलं होतं येऊन जायचं. ते आता सकाळी तुम्ही मला म्हणताय का ते व्हिडिओ कॉल करा, मी सचिन दांडगे संग बोलतो.
हा ना, मग बोलायचं होतं मला, द्या का नंबर.
हा, नाही मग तुम्ही या ना, इथं या ना.
हो, हानतीन बिनतीन ते. पदार्थ अजिबात.
त्यामुळे वाढतं आणि तेवढ्या मन शांत ठेवायचं. लसूण हा एक खूप महत्त्वाचा पदार्थ आहे. कांदा सर्वांना माहिती आहे, यांचं सेवन पण फार केलं पाहिजे, परंतु यांचं सेवन जपून केलं पाहिजे, कारण यामुळे आपले सेक्स हार्मोन्स ॲक्टिव्ह होतात. त्यामुळे या गोष्टीपासून सर्वांनी जपून राहिलं पाहिजे. काय म्हणतो ते ट्रॅक्टरचं म्हणलं,
ट्रॅक्टर येणार आहे उद्या. ते दादा तुम्हाला माहित नाही कुठं आहे बाबा.
म्हणजे गट नंबर 35 मध्ये,
हा
गट नंबर 35 मध्ये घेतला का वांगेला?
हा
कधी?
कधी तुम्ही येऊन विचारा त्यांना कधी घेतलं ते सांगतील तुम्हाला. आणि तुम्ही त्याच्यासाठी ते विचारित होते, बोलवत होते ना, तर तुम्ही येऊन जायचं त्यांच्याकडे, कसं घेतलं काय ते तुम्हाला सांगतील ते.
कोणते दांडगे का?
हा दांडगे.
मग आता उद्या येणार आहे कधी?
हा उद्या येईन त्यांचा ट्रॅक्टर नांगरायला तिथं.
त्यांना म्हणा येऊ नका ना, जे चालू आहे आपली.
हा मग तुम्ही त्यांच्याकडे येऊन जा ना, तुम्ही ते येऊ नका म्हणता, तुम्ही त्यांना सांगून जा काय आहे, काय नाही, परत ते नंगट माणसं आहे ते बघा. मारे.
म्हणजे हानते का? हा मग तेवढं.
हा आता तुम्ही त्यांचा ट्रॅक्टर येईन, त्यांनी सांगितलं तुम्हाला मी, तो अमोल मित्र आहे माझा म्हणून सांगितलं, त्याला बोलवलं होतं येऊन जायचं. ते आता सकाळी तुम्ही मला म्हणता का ते व्हिडिओ कॉल करा, मी सांगते दांडगे संग बोलतो.
हा ना, मग बोलायचं होतं मला, द्या का नंबर?
हा नाही मग तुम्ही या ना इथं या ना.
भाऊ हानतीन बिनतीन ते तिथं मारतीन मला.
का काय मारते
मग काय भरोसा आहे.
असं थोडंच आहे.
पण त्यांना म्हणा बरं का, आणि ते दीपक पटेलचं 7-12 निघत होतं महत्वाचं म्हणजे.
हा आता ते दोघं शिकलं त्यांनी, तुम्ही ये तिथं येऊन विचारा त्यांना बंगल्यावर.
अहो त्याच्यावर विलास वंच उतर आहे आता सध्या.
हा, मग त्याचंच आहे ना, त्याच्याच नावाने घेतलं ना.
असं का? तुम्ही तर म्हणे पठारीची जमीन.
हा, मग ते त्यांची होती ना.
अण्णांनी त्याच्या नावावर हे केलेली.
अहो, कसं काय नावावर? आमच्या तिथं अजून चार पाच उतारे प्लस वनच्या नावावर नाही का त्यांना?
हा.
मग तुम्ही कसं काय म्हणता नेमकं?
मग तुम्ही या तिथं समक्ष विचारा त्यांना. तुम्हाला घ्यायला येऊ का?
नाही नाही, फोनवर व्हिडिओ कॉलवर बोलतो ना मी.
तुम्हाला घ्यायला आलो असतो, तुम्हाला बरंच सोडतो. तुम्ही बोला त्यांच्यासोबत आणि जा. तुमच्या इथे काय आहे ना तुमच्याकडे उतरे बितरे ते दाखवा त्यांना, ते मान्य आहे.
बरं बरं, तुम्हाला मग 10 मिनिटांनी ये ना सगळी माहिती भेटेल.
हा. बरं बरं.
हा, परत तुम्हाला कॉल करीन मी, पण ते शक्यतो त्यांना व्हिडिओ कॉलच करायला लावा जसे.
बरं बरं, चालतंय. मला फोन करा.
बरं बरं. तर हा होता पांडू बिडगर यूट्यूब चॅनल. त्याच्यावरचे सुरुवातीचे दांडगे गँगचे एका मेंबरचे जे कॉल आले त्याची पूर्ण रेकॉर्डिंग आणि लाईव्ह व्हिडिओ काही दाखवलं मी. ते शेवट विशाल दांडगे, दांडगे गँगचा मेनपैकी एक, म्हणजे विशाल दांडगेचे एक नावावरून समजत गँग मेंबर मेन सगळ्यात मुख्य सूत्रधारांपैकी. त्याच्या मागून काही जण येताना पण आपल्याला ते दाखवलं मी लाईव्ह. एक लाईव्ह व्हिडिओ होता आणि एक रेग्युलर व्हिडिओ होता. रिअल टाईम रेकॉर्ड केलेला व्हिडिओ होता तो आणि तो यूट्यूबवर अपलोड केलेला आहे आणि एक तर लाईव्हच होता आहे पांडू बिडगरवर. तर या माहितीचं सगळं सौजन्य पांडू बिडगर यूट्यूब चॅनलला. आणि आता पुढं थोडक्यात तर हे वकील वगैरे जे कोर्टात क्रॉस एक्झामिनेशन म्हणजेच उलट तपासणीमध्ये मला म्हणे आवताडे वकील सामने गँगेचा तुमचे म्हणजे थोडक्यात त्यांचं म्हणणं आलं, म्हणणे काय वगैरे ते सांगण्यापेक्षा शॉर्टकटमध्ये मुद्दे 2-3. तर हे सामनेवाल्यांचा डिफेन्सचा एक पॉईंटपैकी एक पॉईंट का पाटोळ्याच्या नावाने थोडक्यात यांनी जमीन घेतली, तुमचं काय आहे तिथं, तुम्ही रेग्युलर वाट जातं तिथं जमिनीला त्रास देता असं यांचं म्हणणं. परंतु हेच वाट गेले त्याचा पुरावा तुम्हाला आता दाखवला. ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे अशासाठी न्यायव्यवस्था कोर्ट बिर्ट यांच्यासाठी सुद्धा सगळ्यालाच महत्त्वाचं म्हणजे याच्यातून अनेक पॉईंट्स उघड होतात. म्हणजे थोडक्यात दांडगे गँगीची पोल खोल होती इथून. यांचे जे खोडी वगैरे बांध कोरं कार्य चालत जमिनीवर बळच कळ करायचं 2-3 दिवसापासून ते आम्ही कंप्लीट करू वगैरे असं त्यांना अंदाज आल्यामुळं आमच्याच आधी ते गावातले पंच वगैरेंना इथं पॉईंटवर घेऊन आलते, परंतु इथं काहीच नाही, काही कोरा कार्य नाही, उलटं गँगनंच कोरलेलं आहे. गट नंबर 35मध्ये बांध कोणी पाहू शकतं, मी समोर दाखवतो. आता मी नाही दाखवणार पुरावा, आता स्वतः कोणी पाहू शकतं. 2-3 दिवसात या, नाही तर मग माझं म्हणणं खरं आहे असं जग जाहीर मानेन मी, कोणी मानू नाही तर नाही मानू, मा खरंच राहतं. त्यामुळं पुढचा कॅमेरा लावतो जास्त बकवास न करता. तर समोर तो लिंब दिसतोय, माझं बोट तो आंबा छोटा, त्याचे अलीकडे रस्ता फाडलेला आहे गट नंबर 35 म्हणजे या गँगनं शेजारच्या. तर तिथून इकडं त्यांचं घर आहे, हा रस्ता या आंब्याच्या पलीकडे घर आहे. तिथून त्यांनी कोणी पाहू शकतं रस्ता काय त्यांच्या वावरातून न फाडता खालून तलवारीच्या याच्या गँगीच्या जोरावर बळच काढला रस्ता. 2-3 दिवस आमच्या लक्षात आलं तर आमच्या आधीच इकडला कॅमेरा लावतो, बरं ठीक आहे, पुढचंच वावर पाहत राहा. लगेच तंटमुक्ती अध्यक्ष वगैरे. तर आम्ही सरळ सांगितलं पोलीस स्टेशनमध्ये जा, काय केसेस करायची करा. आणि यांची वन वगैरे यांच्याकडून लिहून पण घेतले, तुमचं काय म्हणणं आहे तर सिव्हिल केस करा. त्यावेळेस नाही केली आणि आता इकडलं कॅमेरा लावतो. 2015चं लेखी पत्र आहे माझ्याकडे पोलीस स्टेशनचं. असे अनेक प्रूफ्स आहेत. गँगेने त्रास दिल्याची सुरुवात आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवली. सुरुवातीलाच काही जण म्हणत असं नाही काय चालू आहे नेमकं, तर त्यांच्यासाठी ही माहिती नवीन काही असलं तर अशांसाठी. म्हणजेच मे महिन्यात लॉकडाऊन होतं, 2021 वर्ष होतं, तिथून ही गँग, ही आमची शेजार पाजार भ्रष्टाचारी गँग, यांना गावाची योजना नाही पुरल्या, अनेक भ्रष्टाचाराचे यांच्या बातम्या छापल्या कोणी तर लगेच धमकी धमकी. त्याचे पोस्टसुद्धा जे आहेत, म्हणजे पोस्ट नाही वाटतं, हा आहे माझ्या लाईव्ह प्रोवर फेसबुकवर आहे. सरपंच पतीची पत्रकार धमकी म्हणून असं टाकू शकता तुम्ही, वांगी बुद्रुक येथील सरपंच पतीची, नाहीतर संपादकास आरेरावी करणाऱ्या सरपंच पतीवर पोलिसांनी केली कारवाई असं पण टाकू शकता. काही टाकायचं ते टाका, लगेच येईन. नवनाथ बिडकर वगैरे माफी मागायला बाजीराव ठोंबरे हेच गँग, ही ठोंबरेन हेच जमीन बळकावण्यासाठी अनेक वर्षापासून त्रास देत होते, तेच सुद्धा पुरावे 2014पासून. दीपक पटरेंनी कोणचा ट्रॅक्टर पाठवला त्याचा नंबर पण आहे, त्या वेळेसचा व्हिडिओ सगळं डिटेल पेनड्राईव्हमध्ये दिलं आहे कोर्टात. हे वकिलासाठी खास माहिती आहे. तिथं नाटकं करण्यापेक्षा पेनड्राईव्ह जोडायला पाहिजे होतं. आज आज 2014 पासून मी आता ते पॉईंटवर चाललेलो आहे. 14पासून सगळे व्हिडिओ ते ट्रॅक्टरसोबतचा व्हिडिओ येतो, तिथून सुरुवात, तिथून ते ट्रॅक्टरवाल्याला धमकी, तिथं सुद्धा फर्स्ट व्हिडिओ येतो सुद्धा 2016चा आहे. त्याच्यानंतर यांच्यावर वडिलांनी पोलीस केस घेत नव्हते, प्रायव्हेट केस केली ती. मागचा विषय मला हेच म्हणायचं फक्त, वेळोवेळी मागचा विषय मला हेच म्हणायचं फक्त, वेळोवेळी शॉर्ट व्हिडिओ. सकाळी ते एक लकडे सर तंटमुक्ती चितळकर आणि एक दुसरे चितळकर आणि अजून चार जण होते. तर ते आज ते तुम्हाला दाखवतो लाईव्ह. इथं कोणीतरी कोरलंय बांध आणि आम्हाला कारण सांगितलं की इथं काय काहीतरी वेगळंच कारण, ते रेकॉर्ड आहे माझ्याकडे, तसं काही नाही. उडाउडीचं उत्तर दिलं थोडक्यात. तर इथं यांचा गट नंबर वेगळा आहे, इथून ही बाउंड्री लाईन आहे. इकडं आमचा गट नंबर, यांचा इकडं काही संबंध नाही. रस्ता काढायचं सुद्धा इथं जुना बांध, हे जुने खोडबा झाडं ते स्पष्ट दिसतात. आणि यांच्या बांधाच्या खाली आणि इकडं जमीन पडे पाडून दादागिरीच्या मनगटशाहीच्या जोरावर या असे कोराकारे यांचे अजूनच खोटी चालू आहे. मनगटशाहीच्या जोरावर या असे कोराकारे यांचे अजूनच खोटी चालू आहे. आठ माग यांचे हेच मला दाखवायचं होतं. तर चला आता बाकीचं कोण त्यांचं म्हणणं काय असलं, हे आम्ही कोरलं काय तर त्यांनी पण पाहू शकतं, दाखवू शकते, पण ते दाखवणार नाही हे मला गॅरंटी वाटते. दाखवले तर काही उडाउडीचंच उत्तर देते, स्पष्ट पुरावा नाही दाखवू शकत. माझं हे दोनच चॅलेंज दाखवायचं असलं तर सामनेवाले गँगने असं लाईव्ह, नाही तर माझ्या चॅनलवर. तर रेंजचे प्रॉब्लेम असल्यामुळे बरेच वेळेस कनेक्ट काही शब्द तुटले. ठीक आहे, आपलं अनकर जे असेल ते डायरेक्ट डबल शॉट घ्यायला मला वेळ नसतो एवढा, त्यामुळे काय आवाज कट झाले असले तर जाऊ द्या, परत रिपीट करतो वाटलंच. सामनेवाल्याचं वकील किंवा पोलीस कोणी येऊ शकतं लाईव्ह. त्यांचं म्हणणं जर खरं आहे तर लगेच ते मी पुरावा दाखवतो माझ्या याच्यावर, या चॅनलवर. पण यांचं म्हणणं सामनेवाले गँगीचं खोटंच राहील. हे असेच कायम खोडी करतात, स्वतः खोडी करत राहते आणि मग आमचा अंदाज घेते लगेच आमच्या जात यांचे केसेस. पण ह्या वेळेस विशेष म्हणजे यांनी पोलिसांना न कळवतं, उलट आम्ही कळवलं PI Dhanwade यांना. तर आता बोलवलं यांना की दोन्ही पार्ट्याला या या म्हणे एक दोन दिवसांनी, तिथं पाहू काय होतं त्यांचं. पण मला तिथं वैयक्तिक जायची काही गरज वाटत नाही, कोर्ट मॅटर चालू असल्यामुळं.
पोलीस याचं उत्तर देऊ शकतात असा अंदाज असल्यामुळे मी काही जाणार नाही असं अंदाज आहे. घरचे जाऊ शकताय आणि सामनेवाले येऊ शकत नाही असं मला एक वाटतंय. कारण विलास म्हणलं मी आधीच सांगितलं, आधीच लेखी आहे त्याचं, म्हणजे विलास कोण लेखी घेतले पोलिसांनी का सिव्हिल मॅटर आहे. आणि आम्हाला पण दोघाला दोघाकडे प्रति दिली होती त्यावेळेस. तर असं की किस्सा. आणि आता हे पाटोळ्याचे जे गेम म्हणते ती पाटोळ्याची जमीन, नंतर म्हणते याची बाजीरावची, आता जगन्नाथ बिडगर आज अजून एक पुरावा होता माझ्याकडे लाईव्ह, तो पण पेनड्राईव्हमध्ये दिलेला आहे. पण आज प्रत्यक्ष पंचाचाच पुरावा आहे, पंचाचे जे बोलणं आमचं रेकॉर्ड आहे माझ्याकडे, त्याच्यात बरेच पोल खोल होईन सामनेवाले गँगीची. पण मी ते ऑडिओ रेकॉर्ड घेतलं आहे, मला ते बरोबर नाही वाटलं, जाऊ दे म्हणलं ना यांचे व्हिडिओ काढायला. पण ते इमानदारीनं वागले, त्यांनी उलट सामनेवाले गँगीने जे कोरा कार्य केलं त्यांना समजून सांगितलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पारदर्शक काम वाटतं मला त्यांचं सगळ्याचंच, म्हणून त्यांच्याविषयी काहीच हरकत आक्षेप काहीच नाही. माझ्याविषयी कोणाचं काही आक्षेप असलंच तर कधी लाईव्ह शो होऊन द्या, नाही तर पोलिसांकडे पुरावे द्या, कोर्टात केस टाका शक्यतो, पोलिसाकडे जरी दिली तरी चालत. पण मा म्हणणं आहे चॅलेंज पण आहे, कोर्टात केस टाका कोणाला कोणाला टाकायचे असले, आणि मग ऑर्डर जी कोर्टाची ऑर्डर म्हणजे निकाल जो येईन तिथं सगळ्याची पोलखोल होईल, एवढंच बोलतो. आणि पुन्हा गँगची स्टोरी शॉर्टकटमध्ये दांडके गँगीची, या गँगीनं पुन्हा सांगतो, लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मे 2021 पासून त्रास द्यायला सुरुवात केली, धमक्या फोनवरून इकडून तिकडून, घरच्याला धमकायची, इकडं हत्यारं घेऊन यायची गँग, स्टोरी बरेच वेळेस सांगितली असं, त्यामुळे रिपीट नाही करत, शॉर्टकटमध्ये एवढंच. यांची जे दहशत वगैरेचे जे चालू होती प्रताप, ते मे 2021 पासूनचे पुरावे आहेत माझ्याकडं, एवढंच मी शॉर्टकटमध्ये सांगतो. आणि आधी तेच दाखवले, त्यापैकी काही अजून बरेच पुरावे दाखवलेले नाही आहे. कोणाकोणाचे काही मंडी असली तर ते सगळ्याचे पुरावे माझ्याकडे, तसं काही हरकत नाही. सामनेवाल्याचे गावकऱ्याचे कोणाचं काही त्यांना काही म्हणणं नाही माझं, म्हणूनच काही जणांनी आक्षेप वगैरे मला काही माहीत नाही कोणी नोंदवलं का काही, जर गावकऱ्याचा असलाच आधीच्या काही पोस्टमध्ये तर ते पाहून घेऊ आपण, कट करू शकतो मी ते व्हिडिओ, आधी बोललेलो आहे मी. परंतु आज मी त्याच्यामुळंच त्यांना तसं म्हणलं होतं लाईव्ह जाऊ का, ते नाही म्हणले नको, म्हणलं नको तर जाऊ द्या, मग मी ऑडिओ रेकॉर्डिंग घेतच होतो म्हणा.
म्हणजे सेफ्टीसाठी माय प्रूफ म्हणून माझ्यासाठी त्यांनी घेतले असू शकते, सांगता येत नाही. आजकाल सगळेच रेकॉर्ड घेतात चोरूनसुद्धा. फोन जर चालू असला खिशात ठेवला काही कळत नाही तसं वरून, म्हणजे ऑडिओवर जर रेकॉर्ड असलं तर चालू, तरी मला काही अडचण नाही, चांगलंच आहे घेतलं तरी पुढच्यांनी पण, म्हणजे ते आले होते त्यांनी. परंतु ते जुन्या पद्धतीचे लोक इमानदार असं वाटते, चांगलं पाहतीन काम अशा अपेक्षा तरीसुद्धा. पण ते तरी कधी अशा गँगेला कवर आवरतील. इथं दिवसा ढवळ्या गँग हल्ला करून गेली, वरून ट्रॅक्टर पलटी झाल्याची बचाव घ्यायला निघले कोर्टात, ढळढळीत पुरावा दिले. त्याच्यात स्पष्ट दिसतं ते ट्रॅक्टर उभं शेडमध्ये आमचं, तिथं ते माझ्या भावाने शॉट घेतलेलं ते ट्रॅक्टरचं टायर, त्याचा लाल रंग वगैरे. मी आता ते ट्रॅक्टरमधूनच उतरून सुरुवात केली व्हिडिओला. कधी येऊ पाहू शकते ते ट्रॅक्टरसुद्धा, त्याच्यावर जे डिझाईन आहे ते पुराव्यात दिसते. मी तो टाकलेला आहे शॉर्ट एक या चॅनलवर, तर तेच टायर अजून पण आहे, कोणी पाहू शकता. अजून अंदाजे वर्षभर राहीन ते असा अंदाज आहे. कोणी म्हणजे कोणी बोंबलत नाही, गँग बिंग त्यांच्यासाठी नाही, त्यांचे वकील वकील डायरेक्ट गँगला नाही म्हणू शकत मी, असं हेच म्हणू. त्यामुळं सामनेवाली मार्फत हे जे आले ते आज त्यांनीच व्हिडिओ काढू शकतात. खोटं वाटलं तर त्यांना पण तसं काही गरज नाही, पण हे पण स्पष्ट करतो, आपल्याकडे डायरेक्ट रिअल राहतं जे आहे ते, एवढंच. आणि यांनी जे जे त्रास दिले सगळे पुरावे असून सुद्धा यांचे बरेच सामनेवाले वकिलाचे विशेष करून चायटोगिरी चालती, हे जरा मला खटकत आहे. स्पष्ट पुरावे दिल्यावर वाळूचे याचे पुरावे सगळं आहे त्याच्यात, अवैध धंदे सगळं, तरी हा वकील सामनेवाल्याची एवढी, जाऊ दे आता विचित्र शब्द नको काही आडतेड बोलायला. म्हणजे याला थोडक्यात जरा जास्तच गाठ्या भेटलेलं दिसतोय वकिलाला, एवढंच मी म्हणतो की आवतडे वगैरे कोण असं तर ठीक आहे. अजून काही वाटलं तर नंतर. आणि एक महत्त्वाचं आणखीन शेवट, हे जे मी पूर्ण क्लिप वगैरे दाखवले त्याचं सौजन्य पांडू बिडगर यूट्यूब चॅनलला लिंक, त्याचा डेटा लॉग जे म्हणजे डाटा म्हणजे एक्सपोर्ट ऑप्शन असतो, कोणी करू शकतं, तसं मी पण केलं आहे. म्हणजेच त्या चॅनलचा डाटा मेटा डेटा डाउनलोड केला आहे, काही टेन्शन नाही. एवढं सध्यापुरतं. नमस्कार.